कढईमध्ये दोन मोठे चम्मच तेल ॲड केलेलं आहे. तेल व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये एक चम्मच मोहरी, एक चम्मच जिरे, तीन ते चार हिरवी मिरची बारीक काप केलेली आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला व्यवस्थित फ्राय करून घेऊया तेलामध्ये. मी यामध्ये लाल तिखट वापरणार नाही, त्यामुळे हिरवी मिरचीचा वापर मी जास्ती प्रमाणात केलेला आहे. तेलामध्ये व्यवस्थित फ्राय होऊ देऊया. त्यानंतर यामध्ये आपण शेंगदाणे ॲड करूया. शेंगदाणेसुद्धा तेलामध्ये व्यवस्थित परतून घेऊया. हाय फ्रेंड्स, मी श्वेता, स्वागत आहे तुमचं Special Swad Marathi या चॅनलवर. यामध्ये मी एक चम्मच हळद पावडर ॲड केलेला आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करूया शेवया. या रव्याच्या शेवया आहेत. आज आपण बनवणार आहोत फोडणीच्या शेवया किंवा फोडणीचा भात किंवा फोडणीचा उपमा. तुमच्या भागामध्ये याला काय म्हणतात हे मला कमेंट करायला विसरू नका. तेलामध्ये शेवया आपल्याला व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहे. शेवया कच्च्या असेल तर आपला जो उपमा आहे किंवा फोडणीच्या शेवया ज्या आहेत त्या चिकट होतील. तुम्ही जर माझ्या चॅनलला अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. यावर मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही बघू शकता शेवया मस्त अशा गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत आपल्या भाजून झालेल्या आहे. तर यामध्ये आता आपण पाणी ॲड करूया. पाण्याचं जे प्रमाण आहे, जर तुम्ही एक वाटी शेवया घेत असाल तर दोन वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करायचं. मीडियम फ्लेमला या शेवयाचा उपमा आपण व्यवस्थित असा बन उकळी येऊ देऊया सुरुवातीला. त्यानंतर झाकण ठेवून आपण दोन मिनटं याला वाफ येऊ देऊया. तुम्ही बघू शकता दोन मिनटानंतर मी झाकण काढलेलं आहे. मस्त असा उपमा जो आहे किंवा फोडणीच्या शेवया आपल्या तयार झालेल्या आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. गरम गरम सर्व करूया. चला तर मग आता बघूया आपण नाश्त्याची दुसरी रेसिपी. दोन वाटी गव्हाचं पीठ, यामध्ये एक वाटी चीज किसून घेतलेला आहे. त्यानंतर सुके मसाले ॲड करूया. एक चम्मच लाल तिखट आपल्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकतो. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच जिरे पावडर, चवीनुसार मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. त्यानंतर आपण पाण्याचा वापर करून व्यवस्थित असं मिश्रण बनवून घेऊया, बॅटर बनवून घेऊया.
आपण बनवणार आहोत चीज पराठा किंवा चीज चिला. लहान मुलांनासुद्धा हा नक्कीच आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. तर बघा अशा पद्धतीने मी हे बॅटर बनवलेलं आहे. त्यानंतर फ्राय पॅनमध्ये संपूर्ण असं तेल लावून घेतलेलं आहे. थोडं बॅटर आपण फ्राय पॅनला लावून घेऊया, टाकून घेऊया आणि त्यानंतर हाताला तेल सॉरी पाणी लावून व्यवस्थित असं पसरवून घेऊया. पाण्याचा वापर केल्यामुळे हाताला गरम जे आहे ते लागणार नाही, व्यवस्थित असा पसरवलं जाईल. बघा अशा पद्धतीने मी हा जो पराठा आहे किंवा चीज चिला आहे तो व्यवस्थित असा पसरवून घेतलेला आहे. तुम्ही हा पराठा टिफिनसाठी किंवा चार वाजता लहान मुलांना जशी भूक लागते तेव्हासुद्धा बनवू शकता. तर हा चिला जो आहे तो दोन्ही साईडला खमंग असा आपण भाजून घेऊया मीडियम फ्लेमला. व्यवस्थित प्रेस करून सुद्धा आपण याला खमंग भाजून घेऊया. बघा अशा पद्धतीने. तर आपला चीजचा चिला जो आहे तो तयार झालेला आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. त्यानंतर आपण बघूया नाश्त्याची तिसरी रेसिपी पालक पराठा. दीड वाटी पालक स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतलेली आहे. यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी ज्वारीचं पीठ ॲड केलेलं आहे. तुम्ही संपूर्ण म्हणजे दीड वाटी गव्हाचं पीठसुद्धा घेऊ शकता. एक चम्मच ओवा किंवा अजवायन ॲड केलेला आहे. एक चम्मच तीळ, चिमूटभर हिंग, सुखे मसाले ॲड करूया. एक चम्मच लाल तिखट किंवा आवडीनुसार तुम्ही कमी जास्ती करू शकता. अर्धा चम्मच हळद, एक चम्मच किचन किंग मसाला, त्यानंतर अर्धा चम्मच जिरे, थोडी कसुरी मेथी, खूप छान टेस्ट येते, तुम्ही नक्की ट्राय करा. लसूण घेतलेला आहे मी, किसून घेतलेला आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि पाण्याचा वापर करून व्यवस्थित याचा असा गोळा बनवून घेऊया. जसं आपण चपाती बनवतो त्यानुसार हे पीठ मळून घेऊया. लहान मुलं जर पालक खात नसतील, पालक भाजी वगैरे, तर तुम्ही हा पराठा नक्कीच बनवू शकता. सेम पद्धतीने किंवा सेम पिठाच्या तुम्ही पुऱ्यासुद्धा बनवू शकता. थोडा हाताला तेल घेऊन आपण हे पीठ व्यवस्थित असं मळून घेऊया. तुम्ही हवं असल्यास याला दहा ते पंधरा मिनिटं सेट करायला सुद्धा ठेवू शकता, पण मी लगेच करायला घेतले होते. आपण घडीची पोळी जशी बनवतो त्याच पद्धतीने हा पराठा आपण लाटून घेणार आहोत.
याला थोडं आपण तेल लावून घेऊया. परत एकदा फोल्ड करूया. इथे सुद्धा तेल लावून घेऊया आणि याचा आकार आपण त्रिकोणी बनवणार आहोत. त्रिकोणी पराठा तुम्हाला हवं असल्यास स्क्वेअरमध्ये किंवा राऊंड शेपमध्ये सुद्धा बनवू शकता. व्यवस्थित लाटून घेऊया. खूप जाड किंवा खूप पातळ पण आपल्याला लाटायचा नाही आहे. घडीची पोळी जशी आपण बनवतो त्याच पद्धतीने हा लाटून घ्यायचा आहे. तर बघा, अशा पद्धतीने मी हा पराठा लाटून घेतलेला आहे. तर आपण व्यवस्थित खमंग असा भाजून घेऊया. दोन्हीही बाजूनी पन्नास ते साठ टक्के शिजल्यानंतरच यावर तूप, बटर किंवा तेल ॲड करावं, नाहीतर पराठा आपला कच्चा राहतो. तुम्ही बघू शकता पन्नास टक्के आपला हा पराठा व्यवस्थित असा शिज शिजलेला आहे किंवा खमंग भाजला गेलेला आहे. त्यामुळे मी याच्यावर तेल ॲड करते. तेल संपूर्ण पराठ्याला व्यवस्थित असं लावून घेऊया, म्हणजे पराठे आपले सॉफ्ट होतील. तर बघा, असं प्रेस करून सुद्धा आपण हा ख पराठा खमंग असा भाजून घेऊया. तर आपला पालक पराठा तयार झालेला आहे. मुलांना नक्कीच आवडेल. तुम्ही एकदा ट्राय करा आणि आवडल्यास कमेंट करायला विसरू नका. आता आपण बघूया नाश्त्याची चौथी रेसिपी. फ्राय पॅनमध्ये दोन चम्मच तेल ॲड केलेलं आहे. व्यवस्थित तापल्यानंतर यामध्ये एक चम्मच मोहरी, त्यानंतर कढीपत्त्याची पानं चार ते पाच स्वच्छ धुवून घेतलेली, थोडे शेंगदाणे, शेंगदाणे कच्चे होते त्याच्यामुळे मी तेलामध्ये सुरुवातीला टाकलेले आहे. व्यवस्थित फ्राय होऊ देऊया तेलामध्ये. त्यानंतर सहा ते सात हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आणि एक मोठा कांदा बारीक चिरलेला. यामध्ये सुद्धा मी लाल तिखटाचा वापर करणार नाही, त्याच्यामुळे हिरवी मिरची जास्ती प्रमाणात वापरलेली आहे. तेलामध्ये कलर चेंज होईपर्यंत परतून घेऊया. आपण बनवणार आहोत रव्याचा उपमा. रव्याचा येलो उपमा, तुम्ही व्हाईट उपमा, पांढरा उपमा जो आहे तो बऱ्यापैकी खाल्लेला असेल. हा उपमा जो आहे हा विदर्भामध्ये केला जातो. त्यानंतर याच्यामध्ये एक चम्मच हळद व्यवस्थित मिक्स करून घेऊया. यामध्ये आपण ॲड करूया अर्धी वाटी रवा. हा रवा मी भाजलेला आहे, त्यामुळे मिनिटभर मी फक्त या तेलामध्ये किंवा फोडणीमध्ये परतून घेणार आहे. जर तुम्ही कच्चा रवा वापरणार असाल तर त्याला तीन ते चार मिनटं मीडियम फ्लेमला व्यवस्थित असा खमंग भाजून घ्यावा.
रवा जर कच्चा असेल तर आपला जो उपमा आहे तो चिकट होईल आणि टेस्टीसुद्धा होणार नाही. वरून चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. परत व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये पाणी ॲड करूया. जर तुम्ही एक वाटी रवा घेत असाल तर दोन वाटी याच्यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जर तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपीज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. त्यानंतर झाकण ठेवून मिनिटभर याला वाफ येऊ देऊया. बघा, मी मिनिटभर याला वाफ येऊ दिली. छान झाकण काढल्यानंतर तुम्ही बघू शकता आपला उपमा जो आहे तो मस्त असा सुटसुटीत झालेला आहे आणि व्यवस्थित असा फुललेला सुद्धा आहे. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर ॲड करूया. परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि गरम गरम सर्व करायला घेऊया. यावर तुम्ही खारी बुंदी किंवा बारीक शेव सुद्धा ॲड करू शकता. खाताना खूप छान टेस्ट येते. चला तर मग आता बघूया आपण नाश्त्याची पाचवी रेसिपी. त्यासाठी मी तीन बटाटे बॉईल करून किसून घेतलेले आहे. एक छोटी वाटी गाजर किसून घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून, त्यानंतर कोथिंबीर ॲड केलेली आहे, चार ते पाच हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आणि थोडे ब्रेड क्रम्स जे आहेत ते ॲड करूया. ब्रेड क्रम्स कशा पद्धतीने बनवायचे ते रेसिपी या व्हिडिओमध्ये आहे, तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्यानंतर सुके मसाले ॲड करूया. अर्धा चम्मच लाल तिखट, अर्धा चम्मच चाट मसाला, चवीनुसार मीठ, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघा, अशा पद्धतीने मी हे बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर ब्रेड जे आहे त्याच्या कडा ज्या आहेत त्या आपण कट करून घेऊया. लहान मुले भाज्या जर खात नसतील तर तुम्ही अशा पद्धतीने याच्यामध्ये भरपूरशा अशा भाज्या ॲड करून बनवून देऊ शकता. संपूर्ण कडा ज्या आहेत त्या मी कट करून घेते चारही बाजूच्या आणि या ज्या कडा आहेत या आपण मिक्सरला बारीक करून घ्याव्यात, म्हणजे त्याचे ब्रेड क्रम्स आपला तयार होतील. बघा, अशा पद्धतीने ब्रेड क्रम्स तयार केलेले आहे. त्यानंतर एक ब्रेड जी आहे ती पाण्यामध्ये ॲड करून किंवा मिक्स करून व्यवस्थित असं पाणी पूर्ण निथळून घेऊया. त्यानंतर याच्यामध्ये जे आपण बॅटर किंवा सारण बनवलेलं आहे ते ॲड करूया आणि अशा पद्धतीने याला रोल करून घेऊया.
बघा, ब्रेड कटलेट जे आहे किंवा ब्रेड रोल जे आहे ते आपलं तयार झालेलं आहे. आपण ब्रेड क्रम्समध्ये याला मिक्स करून घेऊया, बुडवून घेऊया. अशाच पद्धतीने सगळे ब्रेड क्रम्स जे ब्रेड रोल जे आहे ते तयार करून घेऊया आणि तळायला घेऊया. बघा, अशा पद्धतीने मी बनवून घेतलेले आहेत. तेल जे आहे ते हाय फ्लेमला व्यवस्थित कडकडीत गरम करून घ्यावं. त्यानंतर याच्यामध्ये ब्रेड रोल जे आहे ते टाकावेत आणि गॅसची फ्लेम मिडियम करावी, म्हणजे ब्रेड रोल जे आहे ते आतूनसुद्धा व्यवस्थित असे फ्राय होतील. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे ब्रेड रोल जे आहे ते तळून घ्यायचे आहे, डीप फ्राय करायचे आहे. जर हाय फ्लेमला तुम्ही जे ब्रेड रोल तळले तर वरूनच फक्त ते तळल्या जातील, आतून कच्चे राहतील. एक बॅच तळायला जवळपास सहा ते सात मिनिटं लागतात. तर बघा, असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचे आहे. तुम्हाला जर माझ्या सगळ्याच रेसिपीज आवड्या आवडल्या असतील breakfastच्या किंवा नाश्त्याच्या, तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, अशा पद्धतीने मी हे ब्रेड रोल जे आहे ते तळून घेतलेले आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीजसोबत. तोपर्यंत बाय बाय.